राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मारवाडी टोपी ध्यानात ठेवा, जेव्हा महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण ही मेंटॅलिटी घेईल ना, सगळी सुखी होणार आहे. हा फुकाटचा माजमाई ना पाटील की मी ह्यावन मी ते सोडून द्या सगळा विषय. फक्त दिमाग, शेतीला जोडधंदा, व्यवसाय, कुठली तरी कला शिकणं, ह्याच्यातून तुमचा उत्कर्ष होणार आहे. आता नोकऱ्या नाहीत, लिहून घ्या. दोन मिनटं फक्त मला वेळ द्या रंगारंग स्टोरीला जाण्याआधी. रूपचंद डगळे, ओंकारनगर, पंचवटी, नाशिक यांनी ही टोपी आणि अजून एक टोपी अशा दोन मला गिफ्ट पाठवल्यात, त्यांचं धन्यवाद. ट्रान्झॅक्शन अजूनही दोन तीन दोन त्यांची मनापासून इच्छा आहे, ते चालू आहेत आणि आपल्या विशेष वहीला त्याची नोंद घेणार आहे. तुमचा विश्वास माझ्याबद्दल असलेला आणि समाजाप्रती असलेली जाणीव त्यातून जाणवते. तुमची नोंद ठेवलेली आहे आणि जे दान आहे ते सत्कारणी लागन आणि तुमचं सुद्धा उपकार मी ठेवणार नाही तुम्हाला. विषय तो जरा गंभीर आहे, पण नोंद आहे, कोण पाठवतंय काय पाठवतंय, जे जी बोलले इच्छा आहे ते देतात, असा विषय. आजची स्टोरी सांगण्यापूर्वी एक महत्त्वाचा मुद्दा, मी काल मला ती सणासुद्धा त्याची आईला लय तळतळ आली, ते असा विषय झाला. कालची स्टोरी तुम्हाला माहिती आहे त्या मुलीची. तर बगलामुखी मातेला स्तोत्र म्हणलं आणि तिथं साकडं घातलं बा, म्हणलं मी तुझी पूजाच करणार नाही, काही कवाय ना तुम्ही मी तुमच्यासारखाच आहे, पण विशेष काहीतरी कृपा आहे बरोबर माझ्या देवीची, काय म्हणा. हा ती गेलं, ते बायकोने पोहे आणलं, ते पोहे खाल्लं, तवर नऊ वाजताच, नऊ सव्वा नऊलाच फोन आला. शुभम फडतरे ॲडव्होकेट, माणूस साधा नाही, मनोज जरांगे पाटील यांचे ते ॲडव्होकेट आहेत. म्हणले गंभीर विषय आहे, म्हणलं करा सहकार्य. नाही म्हणले आपलं काम येते, केस दडली नाही पाहिजे. हा त्यांनी डायरेक्ट गिल साहेब आयुक्त आहेत पुणे ग्रामीणचे, तिथून ती सगळी केस बीस घेतली, त्याचं पी डी एफ असतं ते मला पाठवलं. विषय बराच गंभीर होता आणि आहे ही सांगितले, जे जे सांगितलं ते नव्याण्णव टक्के होतं, एक टक्का सांगायचं राहिलं होतं. त्या पोरीचा बाप मा प्याताडे तुम्हाला सांगतो, ही अवलाद आतच. आता दुसरी गोष्ट अशी, बऱ्याच जणांच्या मनात शंका, बरं आता आपण तुम्हाला माहिती ना, हा भयंकर विषारी असतो आतून, मी या जातीचा ते जातीचा, जरांगे पाटलांच्या वकील लक्ष घातलं म्हणलं अहो असं तसं अमकं तमकं, ही मराठ्याची केस दिसती, त्या अत्याचार करणारा मराठ्याचा माणूस दिसतो, लय आपल्या डोक्यातलं येत, असं अजिबात नाही, ध्यानात ठेवा. ओबीसीचा माणूस आहे हा, कारण मला काय जास्त बोलायला लावणार त्याचं काय नाही. आणि पाटील सुद्धा तिथं येण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि आले पाहिजेत. काय होतं, केस जाखली दडपली जाणार नाही, ते असं कुठे कुणी असू द्या, न्याय मिळाला पाहिजे हा विषय.
हा, आणि अशा घटना करायला कुणाचं मन पुढं दजावलं नाही पाहिजे. समाज आपला आहे, आपल्याला समाजाची गरज आहे, तुम्हाला सांगतो. हा, लय आती म्हणलं ना की ते आपण कुठं सांगणार नाही, आपण ते चॅनल सुद्धा बंद करून टाकणार. लय आती नाही समाजात हो. ही ठीक आहे, खून माऱ्या माऱ्या लफडी जफडी चाललंय ना, त्याचा आपला प्रयत्न झाले, पण एवढं अति असं नाही कधी पाहिजे. नाही बरोबर. आज आपल्या स्टोरीवर आपण डायरेक्ट जाऊ. लातूर, लातूरमधलं उदगीर आणि उदगीरमधलं जानापूर नावाचं गाव, उदगीर पोलीस स्टेशनच्या अंतर्गतला विषय. त्या ठिकाणी मारुती जावडे ही गरीब व्यक्ती राहते, कष्ट करा भाकर खा तत्वानुसार चालणारी. हा जो मारुती जावडे याचं काम काय तुम्हाला, त्याला एक कला अवगत. हा, तुम्हाला सांगतो, ह्या जगात जन्माला आला आणि मोकार हेलपाटा घालून मला असं काही करायचं नाही. एक कला कुठली जरी घेतली ना, नाही तुमचं शिक्षण समजा दहावी नापास बाबा, नाही एखाद्या डोकं चालत, ही कोणाचा तरी रोटी पंटर बनून राहण्यापेक्षा काही कलाही करा, काही कला करा. फरशी बसवू शकता, पंचर शिकू शकता, तुम्ही पेंटिंग शिकू शकता, तुम्ही इलेक्ट्रॉनिक शिकू शकता. अहो आमच्या इथं रेफ्रिजरेटर नुसतं नीट करणारा एक पोरगा आहे, अख्ख्या ग्रामीण भागात इकडे तिकडंच सेवा सुविधा देतो, ऑफिसचे ए सी बी सी. ते रोज किती पैसे कमी असं तीन चार हजार रुपये सगळा खर्च जाऊन पेट्रोल पेट्रोल मदतनीस जाऊन चार हजार रुपये झाला ना, लाख रुपये महिना. हां, क्लास वन ऑफिसरला सुद्धा नाही, असं करणारा सुद्धा नाही. हां, देण्यात ठेवा तुम्ही, कलेकडे वळा. आता इथं काय झालंय, ह्याच्याकडे बी एक कला आहे. हा रोटी मेकर आहे, रोटी पंटर नाही, रोटी मेकर. म्हणजे विषय असा आहे, डाब्याच्या ठिकाणी तंदूरची रोटी अनेक जणांची आवडते, लोक तर बरीच बरीच एक दोन कोरड्याच खात्यात. हा, काही पेताडं तर कन तंदूरची रोटी काळी करून भाजून आणि मग ते कडक खात्यात चाकणा म्हणून. ले ती चित्रदुनिया आहे. त्या रानाला ताव आणून त्या रानामध्ये कोळसा बिळसा असतो, ती रोटी बनवायची, ती रोटी बनवून तिथं हाणायची, कापडावर ठेवायची अशी आणि चिकटवायची त्याला. ती दोन तीन मिनिटातच मस्त वाजते. ताराचा आकडा असतो त्यांनी काढायची. ही एक आर्ट आहे, ही एक कला आहे, ती कोणालाही जमत नाही. रोटी मेकरला पगार जास्त असतो डाब्यावर, ध्यानात ठेवा. आजकाल जेवण खाऊन पाचशेच्या कमी तर कोण राहत नाही, पाचशे सहाशे, चांगला हॉटेल असेल तर सातशे असा विषय. वीस हजार महिना सुद्धा मिळतो. हे काम करायचं तो, त्याचं लग्न झालं आणि त्याच्या बायकोचं नाव आहे कल्पना जावडे. ह्या कल्पना जावडेचा एक विषय, कल्पना जावडे कळली की तुम्हाला अख्खी स्टोरी समजली बघा. हा, कल्पना जावडे साधारणपणे शाळेत नववीला असतानाच आई होते, वडील होते, गरिबी होती, फाटकं दप्तर होतं, एकच शाळेचा ड्रेस होता, शनिवार रविवार तोच धुवायचा, जपून जपून सहा दिवस वापरायचा. गरिबी लय वाईट. ह्या गरिबीतून मोठ्या होणाऱ्या पोरी, पण ही पोरगी त्यातली नव्हती. हिच्या शरीरावर जसं तारुण्य उमलायला लागलं, शरीराचे काही अवयव वाढायला लागले, थोडंसं केस फुटायला लागले, हिची अक्कल पण फुटायला लागली, वाटोळं झालं.
हा लय छान दिसतो, ते आकर्षण असतं हो शरीराचं एक, ते विशिष्ट वयात. ध्यानात ठेवा, ज्या वयात ह्या भावना जास्त असतात त्याच व ते वय इतकं महत्त्व असतं की त्याच वयात तुम्ही काहीतरी बांधता, तुम्हाला शिड्या असतात, तुम्हाला पायऱ्या, तुम्हाला शिक्षण चालू असतं. मग शिक्षणाकडे जायचं का तिथं फाकळायचं हे तुम तुम्ही ठरवायचं, कारण वाटोळं तुमचंच होणार आहे, आमचं नाही. ही पोरगी एका पाटलाच्या प्रेमात पडली. आता हा पाटील कोण? बबन सोनवणे, बारावीचा पोरगा. मग आता नुसतं ते प्रेम म्हणजे काय असं भेट तुझी माझी घडते असा विषय नाही, अजिबात नाही. हे प्रेम थोडंसं वेगळ्या प्रकारचं होतं. हे धपाधप प्रेम, कचाकच प्रेम, खपाखप प्रेम होतं. आणि असलंच प्रेम असतं ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी आजच्या काळात. पडून दे बुवा. मग शरीरास बिडे शरीर झालं चालू. त्या शरीराला, दोघांच्याही शरीराला एकमेकाच्या शरीराचा गंध, वास, रूप, रंग याची चटक लागली. पण त्यांचं लग्न होणं शक्य नव्हतं. मग ह्यांनी काय केलं, आपण तर दोघं मनाने एकत्र आहे ना, तू जगात विचार करू नको, माझं फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम आहे, माझं काय असून दे काय. आता हे थोडंसं आईवडिलाच्या लक्षात आल्यावर ते म्हणले, अरे कांदं घेतलं पोरीने मिशाला बांधायला आपल्या, वाटलो होण्याआधी पाराब्रदाने वाटोळं करा, तारारिरी करून टाका. साधी सरळ सिंपल स्टोरी. ती घातली बांधली ह्या गळ्यात, कुणाच्या, मारुती जावडेच्या, बांधू द्या. अग्निभोवती सात फेरे घेतल्यावर कमीत कमी पहिलं विसरून जायचं. आणि मी कायम सांगतो, मोबाईल सुद्धा बदला बाबा, ट्रॅकर बदला, मोबाईल बदला, सिम बदला, नवीन आयुष्याला सुरुवात करा. आता बी एक फॅशन निघाली, नवरदेव साखरपुड्याला नवीन मोबाईल घेऊन देतो, फॅशन आहे आमच्याकडे आहे बाबा, बदलायला पाहिजे होतं. सगळं मागचं त्या अग्नीत जाळायचं काय असन ते. हा भले सोचू हे खाके बिल्ली चली हाचको, असं का व्हायना बाबा. तिने कुठे उपास केले, तपास केले, तिने कुठल्या लोकांच्यात मिरावली, देवीची पूजा केली, नवरात्राचा उपास धरा नऊ दिवस, तिला देवी पाहू शकत नाही, खात्रीने सांग. कारण जिच्या मनात आतमध्ये वासना भरली, जिच्या मनात आतमध्ये ती भ्रष्ट आहे, नतद्रष्ट आहे, तिला देव नाही, तिथं देव नाही महाराज. तिने जगाला दाखवायला काही करून द्या, हा तुझा हिसाब वरच गेल्या. ह्या बाईनी सुद्धा त्या नवऱ्याला समर्पित झाली, लग्न झालं, सोन्यासारखी पोरगी झाली, एक पोरगी पाच वर्षाची झाली. गेल्या मध्ये पाच सहा वर्षाचा कालावधी, पण तोपर्यंत सुद्धा हे लफडे संबंध, कचाकच संबंध बंद नव्हते. माहेरला गेली तिकडंच गेली त्या मैत्रिणीकडं, आणखी मैत्रीण आली आणि तिला भेटायचं ह्याच्याकडे जायचं त्याच्याकडे, मरणाचं वाटोळ पार. यांनी पार उसामध्ये कोमार फुटते, ती कोमार सुद्धा नाही ठेवलं, इस्काड इस्काड जाम पार.
नववीतले संबंध, बालपणीचं लफडं प्रेम. हां, हे नवीन प्रेम आहे, कचाचं कचाकच प्रेम. यात प्रेमसंबंध वगैरे काय नाही, प्रेम वेगळं असतं. हां, प्रेमाची तुम्हाला तु- तुम्हाला एकदा प्रेमाची पण कथा सांगितली होती बघा, ते ओरिजिनल प्रेम, ते पण चुकलं नंतर. पण त्या पोरांनी स्वतःचं शिक्षण बंद करून एम I D सीत नोकरी केली आणि ती प्रियसी आहे, तिची श- आर्थिक परिस्थिती खराब असताना पुण्यातली घटना होती, तिला अख्खा पगार पाठवत राहिला. हा भात खायचा तांदूळाचा, भोपळा आणायचा तो खायचा, स्वस्तात जागा बघायचा, कुठलं व्यसन नाही काय नाही, ते खरं प्रेम. अख्खा पैसा त्याला, तू शिक तू शिक, सरांच्या भेटी घ्यायचा की ही काहीतरी बनन, मी नाही बनलो तर. पोरगं हुशार होतं, ती बनली, तिने ती बुलेट ओलन तसली पकडली, पुढं मोठी झाली, ह्याच्यापासून मोठी झाली बरं का फायनल इयरला. हां, मग काय त्याला वाटलं असतं ते खरं प्रेम होतं. हां, पण त्यांनी चुकीचा निर्णय घेतला, खलास करून टाकली, बेपत्ता आहे ते अजूनही. काहीतरी बॉबी कुठं ब- फिरकत असेल बघ, ही दुनिया आहे तुम्हाला सांगतो. ते खरं प्रेम. हे यांचं चालू झाल्यानंतर पोरगी पाच वर्षाची झाली. शनला ह्या ब रताळ्याचं ल लगीन झालं आणि त्याचं न त्या ठोकेकरचं नाव आहे संजय पाटील. त्यो संजय ह्या कल्पीला म्हणला म्हणला मस्त माझा प्रपंच आहे, तुझा प्रपंच आहे, पण तुझ्यात जी मजा आहे, तुझ्यात जो रिस्पॉन्स आहे, तुझ्यात जी वासना आहे, आग आहे, मस्ती आहे, ती माझ्या बायकोत नाही. बघा लोक कशी आहेत, बायको जगाला दाखवायला पाहिजे, बायको तुमच्या कुठं समारंभाला पाहिजे, पू पूजेला बसायला पाहिजे, तिने पोरं काढायची, तिने सगळं घरचं करायचं आणि हा खातोय शान बाहेर. पण भरतं, तुम्हाला माहिती आहे, भरणारच, कसं बी भरतं पण भरतं. शी म्हणलं मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. म्हणले मी खरं आहे रे, मी पण तुझ्या नवऱ्याचा स्पर्श मला अजिबात आवडत नाही, नवऱ्याचं काय अवघड आहे सगळं, पण तू लय भारी. का तर ते लहानपणीचं प्रेम. यांनीच लग्न करायचं ना, कशाला डोकायला ते बिचारीचं वाटोळं आणि ह्या रोटी बनवायचं. जगाला पोट भरण्याची ताकद ठेवणारा रोटी मेकर, त्याचं पोट बायको भरू शकत नव्हती. का? चरित्रहीन स्त्री होती ती. हा, मग काळ काय कोणासाठी थांबलेला नाही. मला एक काम करू, हे विचार मनात येतात ना, इथंच खरं तर गुन्हा दडलेला असतो. म्हणला आपण अं, याला आपल्या मार्गातून काढू आणि आपण दोघं, तू माझीच बनवून राहा, मी तुला नोकरीची सोय करतो, हे करतो, कुठे बी जॉईनिंग करतो आणि आपण रूम घेऊन राहू. पाच वर्षाचं लेकरू होतं एक, हिला कळायला पाहिजे हिला. ही रिस्पॉन्स दिली म्हणजे कसं मारायचं, विषारी साप आणून दिला त्यांनी. बघा, हा ज्या खोलीत झोपायचा त्या खोलीत ठेव. आणि ह्याचा प्रॉब्लेम होता असा, हा दहा साडेदहापर्यंत झोपायचा, कारण झोपावंच लागतं. ड्युटी व्हायची बाराला चालू हॉटेलला, रोटी तयार करायला रातच्या बारापर्यंत हॉटेल चालायचं. हा, मग तो घरी एक वाजता यायचा, झोपला, सकाळच्या बारी फार दहा वाजता उठा, कारण झोप तर पुरी झाली पाहिजे ना. मी ते झोपलेला असतो त्याच्या खोलीत मी सोडते. दिला या पाटलाने साप आणून सोडला तिच्या खोलीत, अं, तिच्याच हातात दिला, तिने सोडला बा, नाग होता.
मध्यम आकाराचा. शिव गोदाड्यात झोपलेला, त्या गोदाड्यावर त्यांनी ते हळूच सोडला. आता ती सापाचा एक गुणधर्म आहे तुम्हाला सांगतो, आणि मी म्हणतो सापापेक्षा नियती आहे कुठंतरी आहेच. मला कालच आज जाणवलं नियती हा प्रकार असतो. लय लय मनापासून मागितलं ना, मागणी लगेच पूर्ण होती. हा, ती आरोपी बिरोपी सगळं पकडायचं काम चालले. पोलीस स्टेशन असं काचकाटून आलंय ओतूर पोलीस स्टेशन कालच्या घटनेत. हा, ही साप तर सोडला, सापाचा गुणधर्म तुम्हाला सांगतो. सापाला नजर आहे ती अंधुक असते, त्यामुळे तो जीभ बाहेर काढून जिभने काही सारखं ते बाहेरचा वाताचा अंदाज घेत असतो, बक्षीस देत असतो. बारीक एवढसा नाग असला तरी त्याची ती कातड कसं लांबत लय, त्या पट्टी बिट्टी काढल्या आपण टुपाची मोटरसायकलची टूब असती बांधाय घेतलेली लिकीच काढाय, तसं ती इलेस्ट एवढं असतं की ते अंड बिंड मोठा आपल्यापेक्षा तीन पट मोठा असतो, त्या आकाराने हे करून आत घेऊ शकतो, गिळू शकतो आणि प्रचंड रागीट जात नागाची. हे निश्चित पडलेलं झोपलेलं झोपलेल्या निश्चित पडलेल्या वस्तू ते अटॅक करत नाही किंवा चावत नाही. त्याला धोका जाणवला की फडी काढतो पहिल्यांदा, सावध घेतो आणि अगदी क्षणाचा विलंब न करता लगेच चावतो. इतका ते रागेट असते नागात जात. ती आपलं निश्चित पडलेलं ही त्याच्या गोदड्याहून सरकून खाली उतारला आणि ही गेली तिकडे बाहेर निघून. चावण आता मरण आता काय, ती काय सायन्स आहे का ते, ती काय एवढी टेक्निकल बाई होती, हिला अक्कल शरम तर नव्हतीच पण अक्कल पण नव्हती. ती गेलं खाटाच्या खाली कोपऱ्यात कुठं काय विंडकुळी विंडकुळी वास येतोय का काय त्याच्या बेडवरून, ती चावलंच नाही त्याला. अखिल भारतीय भारतीय नवरा मार स्पर्धेमधली ही चौदा क्रमांकाची बाई, मारायचा लय प्रयत्न केला पण ती मेलच नाही. काय त्याची कर्म असते ना बिचारीची, लोकाला जीव घालीत होता, रोट्या बनवीत होता. ती साप गेला कोपऱ्यात, साप जसा कोपऱ्यात गेला हिला वाटलं नवऱ्याला चावला बुवा आता उठानाच. शिगली खाटपशी त्याच्या, होय भाऊ डोक्याला, होय भाऊ उठा ना, होय उठा ना. आता तिची झोप नऊ आठ आठ नऊ वाजलेल्या, झोप उरकत आली होती, उठा ना. ती आपलं जागा झालं कारण त्याला चावलाच नव्हता. दिला आणि ठणका ठेवून खाली पायाला बायको बाईच्याच. हा नियती आहे, कळायला पाहिजे. खाली असा चावला, बया साप चावला. हा तिथं काय थोडा आरोड आहे का मग, अख्खा पात्राची नटी दिली झाली आरडू आरडू. आणि मग पाटकून यांना दवाखान्यात, तुरंत दवाखान्यात नेले. आता लशी बिशी असे आहेत की वीस पंचवीस मिनिटात जर माणूस नेला किंवा अर्धा तासात जरी नेला तरी आता इंजेक्शन आहेत तशी. बघितला नाग आहे, नागाचंच लावलं प्रतिजैविक, बाय वाचली. पण आता सापानी जिथं आमच्या बाग कसा आहे, हॉस्पिटल आहे तीच जागजागी पंधरा वीस किलोमीटरवर, कार कार आहेत, गाड्या आहेत अमक्या लोकांच्या, कुणी पेशंट नेतं पाटकून, कुणी मरत नाही. पण साठ सत्तर हजाराला गाठ पडते बुवा.
हा, आणि त्या माणसाला बी सार सर्दी होणार, प्रत्येक शक्ती कमी होती. साप चावल्याला माणूस आयुष्यात दहा वर्ष कमी जगतो, ध्यानात ठेवा. ते न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं, खतरनाक कार्यक्रम. ते ऑर्गनला म्हणजे खराब करतोच थोडंफार, जगतो माणूस पण पूर्ण आयुष्यभर जगत नाही, सत्तर ऐंशी नव्वद गाठीत नाही, असा विषय. हिला ठणका दिल्यावर पन्नास साठ हजार तर ठोक्यानेच भरलं, ते विषयच नाही. आईला मला आपलंच आपल्या गळ्यात आलं बा. हा त्या दोघांना दिला, नियतीने दिलेला संकेत होता, यांनी घेतला का? अजिबात नाही घेतला. काय घ्यायचं कारण? यांना कसं आहे, नांगापुंगा कार्यक्रमाच्या आहारी जो गेलेला आहे त्याला फक्त तेवढंच कळतं, बाकी त्याला काही कळत नाही. नीती नियम, नीतिमत्ता, लेकरं बाळं, त्यांचं शिक्षण, सोन्यासारखी घरातली बायको, काही नाही. फक्त हा तीन इंच पाहिजे, अशी लोक आहेत. आणि मग झालं, आणल्या घरी, म्हणले आता प्लॅनिंग कॅन्सल बघा, थोडं वेगळं प्लॅनिंग करू, असं करू तसं करू. तेवढ्यात कसं होणार कुठून काय होणार, पण तिच्या नवरा जे मारुती कल्पनाचा, तिला त्याला कळलं याचा याचं लपडं आहे. मग काय नवरा येतो जो नवरा असं म्हणतो की जाऊन त्या काय तोडून नेते का काय, त्याला काय होतंय, त्याला म्हणायचं पावणे आठ, ते काय कामाचं, पण नवरा आहे, बायकोची विभागणी नाही करू शकत. त्यांनी दिला तार, शिव्या द्यायला सुरुवात केली, हे बंद कर, आमकं तमकं, ते लेकरात तोंडाकडं बघित चालू झालं ना, झाली भांडणं चालू. मी काय तशी काय, मग कवा बा बघितलं तुम्ही, तुम्हाला कोणी काही म्हणेन, ते तुम्हाला माहिती आहे ना, खऱ्याचं खोटं लाबाडाचं तोंड मोठं, ती लय आरडाओरड करायला मग. आणि मग शिबी मग कवा कवा टाकून यायचा नाईन्टी, तू वाईट आहेस, तू बेकार आहेस, अरे धंदा कर धंदा, चौकात बस, असं कर, असं बोलायचं तिला, तुझी आई तुझा बाप सगळं काढायचं, नवरा बायकोची भांडणं तुम्हाला माहिती. चायला ही बाई एवढी मेंटली वैतागली, म्हणली देवा याला त्यात साप चावून का नाही नेला पाठीमागं, ही मलाच चावला. त्या ठोक्याला म्हणली, ठोक्या तू माझा ऐक, तुला मी पाहिजे का हा पाहिजे? नाही नाही मला असं कसं याचं काय करू म्हणला, तू पाहिजे, हा याला माया मार्गातून मोकळा कर, करतो म्हणला प्रयत्न काहीतरी तुझ्यासाठी काय पण, काय याच्या पाटील काय दुनिया, यांना अक्कल पाहिजे ना कुणासाठी काय करावं ते. काय लय अवघड. ह्यांनी तीन रोटी पंटर बघितले, ते गुन्हेगारी स्वरूपाचे होते, छोटे मोठे गुन्हे होते, रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते. हा काहींचं जीवन म्हणजे असंच आहे, घरी शेत नाही, जमीन नाही, काय नाही, सरकारचं पाच पन्नास किलो धान्य मिळतं. मग वाकडे तिकडे शर्ट घालायचे, दाड्या वाढवायच्या, कुकू लावायचं, ते काय दहा रुपयाचं आणलं की बारा महिने पुरतं. चांगला ड्रेस घ्यायचा, चांगली कपडे जुन्या बाजारात, मी ह्या ती गॉगल घाला, दुनिया घालायची. कोणतरी आश्रित बघायचा, कोणतरी पैशावाला बघायचा, आणि त्याच्या मागं पुढं मागं पुढं मागं पुढं, ही जिंदगी आहे बऱ्याच जणांची. मी डॉन मी ह्यावन मी त्या, अशा नाडग्या मारतात पोलीस, तुम्हाला सांगतो. नाशिक पोलीस त्या बाबतीत एक नंबर. पुण्यातले पोलीस सुद्धा काय काय अशी दिंड भारी काढतात, फार नाडग्या हाणतात, अशी वाकडे तिकडे चालत्यात. हा लय अवघड. ही अशी आहेत काही आरोपी गुन्हेगार, यासाठी तुरुंग बिरुंग यासाठीच बनवले. त्यातली तिघ जण म्हणले पाटील तुमचा शब्द आमच्यासाठी लाख मोलाचा, किती माल देता? दिले पाच पन्नास हजार रुपये. म्हणले याचा कार्यक्रम करा, पण मारू नका, याला फक्त बेदम चोप करा आणि सांगायचं एकच, जे चाललंय ते चाल, चुप बैठ, चालतंय ते चलून दे, त्या तुझ्या बायकोला शिव्या देऊ नको, त्रास देऊ नको, गप्प पडून राहा, हा मी बरोबर करतो, या अशी दुनिया आहे, चालतंय. म्हणले ओके. आता ही थोडी कमजोर असते, ते तिघ जण कोण तुम्हाला सांगतो, बबन सोनवणे, अजय सोनकांबळे आणि अमोल वाघमारे, या तिघांनी सुपारी घेतली, प्लॅनिंग ठरलं, तारीख उजाडली सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ह्या दिवशी बाईने नाटक केलं, पुरीला घेतलं बरोबर. संध्याकाळी साडेसात आठ वाजलेले, अंधार पडलेला, लोकांच्या आपापल्या घरी जायची, आठ वाजता अंधार असतो पण बऱ्यापैकी गर्दी असते. रिक्षाने गेली, र रिक्षा केली, हॉस्पिटल जायचे, म्हणजे माझं डोळं दुखत्यात असं होते, मला हॉस्पिटलला घेऊन चला. शिवबी काम सोडून आला, चला हॉस्पिटलला बा. रिक्षाच्या चौकात आली, त्या चौकात ही पोरगीनी खाली उतारली की त्या रिक्षात तिघं जण बसली, हे आरोपी. शिव पाटील काय तिथं नव्हता. रिक्षाला म्हणले चल घेऊन, रिक्षावाला गारबाडलं विचार, म्हणले कुठं जायचं घेऊन? म्हणले लोणी मोड त्या ठिकाणी इच्छापूर्ती हनुमान मंदिर आहे, त्या परिसरात चल. त्या परिसरामध्ये जास्त निर्मनुष्य भाग होता, अंधार होता. त्या मंदिराच्या पाठीमागच्या अंधारा जागेत त्याला ओढीत नेलं, लाथा बुक्क्याने त्याला मारहाण केली. आता ही प्याताड यांना कळलं नाही की त्याला किती मारावा काय मारावा. हा ती बेशुद्ध होऊन पडलं बा तिथं, मारहाण केलं, रक्त सांगाळलं त्याचं, अवघड जागेवर किंवा छातीवर लाथा म्हणजे बुक्क्या. आज काय माणूस एवढा कमजोर नाही आहे. आणि त्यात दुसरी गोष्ट, जो माणूस बठ्ठी पुढं काम करतो, चहा करणारा असून द्या, मिठाई तयार करणारा असून द्या, गिरणी कामगार असून द्या, गिरणी म्हणजे पिठाची चक्की, आणि त्याच्यानंतर ज्याच्या पुढे हिट आहे, उष्णता आहे, ती माणसं जास्त दिवस जगत नाही, ध्यानात ठेवा. कारण शरीराला तेवढी ती उष्णता. काय काही आता यू पी बिहारचे कामगार बॉयलर शेजारी त्या टर्बाईनमध्ये अशी शीट ते लोखंडी सळ्या बनवतात, तिथं पोटासाठी करावं लागतात. ही परिस्थिती शीटमध्ये लय बेकार. ती हानमार केली, हे गेले निघून, म्हणले काम झालं ओके, तर हे गेले निघून पार्टी करायला. सकाळच्या पारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी लोकांनी बघितलं असा असा विषय आहे, माणूस तर पाडला आहे. मग त्या ठिकाणी उदगीर पोलीस स्टेशनचे गजानन भातलवंडे पी आय आणि त्यांची टीम दाखल झाली. माणूस तर गार पडलेला, ताटलेला पार, कोणाचा कोणा. आणि पोलिसांचं कसं असतं तुम्हाला सांगतो, पोलिसांची एक नजर असते, मारहाण झालेली आहे, जिथं पडलाय तिथं काही माती असती, कोणाकोणाचे पावलाचे ठसे, सगळे फिंगरप्रिंट म्हणतात त्याला, फुटप्रिंट म्हणतात त्याला, ते सगळे कलेक्ट केले. माणसाची ओळख पटवली, ओळख पटली की घर दिसलं, घर दिसलं की कल्पनाबाई दिसल्या, पाच वर्षाची पोरगी दिसली, सगळं घेतलं. कल्पनाबाईला विचारलं, तुमचे पती अशा अशा अवस्थेत सापडलात, मग काय आरड थोडा आहे का? आरडू बिरडून झाल्यावर थोडं म्हणलं आता गारून आता सांग काय झालं. म्हणले मला फोन आला होता त्यांचा आणि मी सकाळच्या पारी गेले आणि पाणी पाजलं त्यांना, आणि मग पाणी पाजताना ते बोलत होते आणि त्यांचा जीव गेला. म्हणजे कुणी मारलं, काय संशय कोणावे? नाही नाही म्हणले त्यांच्याकडे कर्ज होतं आणि त्यांना कोणाचा तरी फोन येत होता आणि त्यांनी धमकी दिली, अपहरण केलं आणि त्यांनीच मारलं. बघा कुणी मारलं काय मला माहीत नाही बा, कोणाचे पैसे होते काय होते, सगळ्यांचे मोबाईल डिटेल्स, हिचा डिटेल्स. हा पोलीस पार सहा महिने सुद्धा काढत यात. मग त्याचं तिकडं त्या पाटलाचं उठलं, हिला म्हणला ना लय उठलंय, तरी फोन तर होतोच ना. मग कुठे ये, मी काट्यात येतो, तू वड्यात ये, हे सगळे फोन कळतात, किती सेकंद बोलला काय बोलला, हा व्यक्ती कोण. थांब जरा, महिला कॉन्स्टेबल असतात, त्याला काय चॉकलेट द्यायची बारक्या पोराला, पाच वर्ष म्हणजे देवाचं रूप असतं पाच वर्ष त्याला कुठं. मग बाळा चॉकलेट खा अमकं तमकं, महिला कॉन्स्टेबलने बरोबर सांगितलं, पप्पांना कुणी हानमार केली रे, पप्पांना कुणी नेलं रे, असं विचारलं त्या बारक्या बाळा. आम्ही रिक्षात चाललो होतो आणि आम्ही खाली उतारलो आणि ती दोघं ती तीन माणसं आली आणि त्यांनी पप्पांना हाणलं आणि मध्ये बसून नेलं आणि रिक्षा निघून गेली. ती देव आहे ती खरं बोल. पोलिसांनी ओळखलं, उचला लगेच. तिथं काय टाईम आहे का? सरकारी गाड्यांच्यात पाठीमागची सीटं मोकळीच असतात आरोपींसाठी, काय त्याला जाळे असतात, काय करू शकत नाही. हां, मारायचं म्हणलं तरी मरू शकत नाही. टाकल्या मागं, मग काय ओकेच कार्यक्रम. तीन यातला एक रोटी पंटर पळून जातो, तीन रोटी पंटर ताब्यात घेतले, हा पाटील ताब्यात घेतला, संजय पाटील, आणि बाई तर होतीच. मुख्य आरोपी दोघांना बनवलं, सह आरोपी तिघांना बनवलं. पोलिसांनी त्यांचं काम चोख केलं. आत अजून निकाल नाही आला, पण केस व्यवस्थित स्टँड केली, व्यवस्थित परफेक्ट बांधली. तो माणूस जो मेला मारुती जावडे, त्याच्या भावानी, थोरल्या भावानी संपूर्ण हिस्ट्री सांगितली, तक्रार दाखल केली की म माझ्या भाऊ जायचा असा असा ह्या पाटलाबरोबर संबंध होता अनैतिक, त्याला दमदाटी करायचा, भाऊ भाऊ बोलत असत्यान, तो टेन्शनमध्ये आल्यावर बोलत असं की ही अशी करते तशी करते, काय करावा, हे पहिल्यापासूनच त्यांचं लफडं होतं वाटतं आणि हिन ते. काय गरज होती त्या बाईला त्या माणसाला मारायची, तुम्ही सांगा आता. ही पद्धत चालू आहे आत्ता सध्या जगात, काहीच गरज नव्हती. आता जाईन बारा चौदा वर्ष. हं.
आणि शिबी पाटील मोकारी, काय उपयोग झाला याचा? अशा प्रकारे ही घटना कंप्लीट झाली. आणि पोलीस स्टेशननी इतकं परफेक्ट काम केलं की कलमात अशी गुतावल्यात. कलमं सांगतो तुम्हाला, पाचशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन पाच पंचवीस, एकशे तीन खुनाचा गुन्हा, ऑब्लिक एक, एकशे सदोतीस दोन तीन पाच, एवढी कलमं लावल्यात परफेक्ट आणि सगळे पुराव्यासहित हजर केली गंमत. ती जाणार आता, विषय काहीच नाही. त्याच्यामुळं कमीत कमी आता हे सणसूद तुम्ही बघताय, पुढल्या सणसुदापर्यंत, पुढल्या दिवाळीपर्यंत, लय बाकीचं पुढच्या जाऊन द्या, पुढच्या दिवाळीपर्यंत तुम्ही हाय असे बा राहताल कमीत कमी खुलेआम कुठे फिरणार, चहा पिणार, गाडीवर जाणार इकडं. हा, तुम्ही जर लफडं नाही सोडलं, एक तर तुम्ही वर असणार नाही तर आता असणार. हा आपला शब्द आहे आणि आपली जीभ काळीची, त्याबद्दल वाद नाही काय. रामकृष्ण हरी माऊली.